Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव शहरातील नागेश्वर कॉलनी समतानगर भागात नुकत्याच झालेल्या मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात एका 4 वर्षीय बालकाचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडल्याने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. केवळ विरोधीच नव्हे तर सत्ताधारी पक्षाच्या शिवसेना शिंदे गटाने ही मनपा प्रशासनावर रोष व्यक्त केला असून शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट आयुक्तांच्या दालनात जाऊन जाब विचारला आहे. शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा संताप पाहता आयुक्तांच्या दालनात काही वेळासाठीचे तणावाचे वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
ठिकाणी मोठा आक्रमक या ठिकाणी आपण झाला होता कुत्र्यांसंदर्भात. या ठिकाणी आयुक्तांवर या ठिकाणी आक्रमक झाल्याचं आपण बघायला मिळालेलं आहे.
ज्या दिवसापासून प्रशासक बसलेलं आहे जळगाव महानगरपालिका, जळगावची दुर्दशा इतकी खालच्या स्थळाला गेलेली आहे. ना कुत्रे पकडणे ना कचरा साफ करणे, कचरा तर मुळीच साफ करत नाही. ठेकेदार काय करतोय, काय दलाली खाता, हे नगरपालिकेचे आयुक्त वगैरे हे प्रशासक अधिकारी हे सर्व दलालीचे पैसे कमवत आहे फक्त. त्यांना जळगाव महानगरपालिकेच्या जनतेशी काहीच घेणं देणं नाही. त्याचा मी रोष आज व्यक्त केला आहे तिथे.
आज या ठिकाणी कुत्र्यांच्या विषयावर शिवसेना शिंदे सेनेतर्फे निवेदन देण्यात आलेले आहे.
4 वर्षापूर्वी देखील शिवसेनेकडनं कुत्र्यांना सोबत आणून निवेदन देण्यात आलं होतं. शहरामध्ये कुत्र्यांच्या समस्या खूप जास्त वाढत चालल्या आहे आणि पक्षात आम्ही सत्ताधारी असल्या कारणाने आम्हाला सामोरे जावं लागतं नागरिकांच्या रोषाला. आज आमच्या महानगर प्रमुखांनी तो रोष तिथे व्यक्त देखील केला. 4 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. आज ते त्यांच्या घरातलं होतं, उद्या आमच्या घरातलं राहील. आणि कुत्रा आणि त्याचा तो आजार इतका जीवनघातक होतोय, हे अतिशय दयनीय अवस्था आहे. म्हणून आज आम्ही सत्ताधारी जरी पक्ष असलो तरी एक माणुसकी म्हणून इथे जीवाचा प्रश्न आहे म्हणून सर्वजण इथे प्रशासकांना जाब विचारायला आलो की याच्यावर तुम्ही कारवाई काय करणार. त्यांनी त्याच्यातल्या काही तांत्रिक बाबी सांगितल्या आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली आहे येणाऱ्या 2 ते 4 दिवसात ते लवकरात लवकर याच्यावर काहीतरी मार्ग काढतील. त्याच्यामध्ये उघड्यावर टाकणारं मांस येतं, जिथे कुत्रे जमतात, उघड्यावर बसणारे मांस विक्री करणारे असतील किंवा होणारा कूडा कचरा, कचऱ्यामुळे कुत्र्यांची संख्या वाढते, कुत्र्यांमध्ये रोग पसरतो आणि त्या रोगामुळे तो रॅबीज नावाचा प्रकार होतो आणि त्याच्यामुळे ते माणसांना घातक ठरतात. अशा कुत्र्यांवर ते लवकरात लवकर काही ना काही इलाज करायचा प्रयत्न करतील. पण 4 वर्ष झालं माझ्या आंदोलनाला, 4 वर्ष देखील आज आमची सत्ता आली तरी परिस्थिती तशीच आहे. शेवटी माणुसकीचा विषय आहे. आज 4 वर्षाचा लेकराचा जीव गेलेला आहे आणि ते आम्हाला अतिशय निंदनीय वाटत आहे. त्याच्या आत्म्याला शांती लाभो, पण त्याच्या परिवारासमोर जायला आम्हाला आज तोंड नाहीये. तर म्हणून प्रशासकांना आज विनंती देखील केली आणि आमच्या शिवसेना स्टाईलने त्यांना जाब देखील विचारलेला आहे आणि त्यांनी आम्हाला शाश्वत केलं आहे. आता बघू.
निवेदन
मागणी काय आपली आज?
मागणी जी आहे की जे कुत्र्यांना पहिले आपण बर्थ कंट्रोलचं मिशन राबवलं होतं, ते बर्थ कंट्रोलचं मिशन पुन्हा राबवण्यात यावं आणि जे कुत्र्यांची तपासणी केली जाते, ज्यांच्यातले आजार तो तपासले जातात, नंतर त्यांना गावाबाहेर त्यांची व्यवस्था केली जाते. पर्यायी व्यवस्था काय करता येईल त्याच्यावर काम करण्यासाठी त्यांना आपण मागणी केलेली आहे. आणि जे जीवितहानी झालेली आहे त्यांना कुटुंबाला काही करता येईल, भरपाई देता येईल आपल्या मनपाकडनं किंवा शासनाकडनं, तो एक प्रयत्न त्यांना करायला सांगितला आहे. आणि ही जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर तुम्ही 8 ते 10 दिवसात केली तर ठीक आहे. जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा किंवा सदोष मनुष्यवधाचा जो गुन्हा आहे त्या गुन्ह्यामध्ये आम्ही सर्वांना वेठीस आणू, हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.